नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी. चला तर आज आपण भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. भोपळा धुवून स्वच्छ घेतलेला आहे आणि नंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ भिजायला घातलेली आहे, ठेचलेला लसूण आणि हे आरड उघडं करून शेंगदाणे आपल्याला टाकायचे मोठे मोठे, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि हे शेंगदाण्याचं कूट. आपण अर्धा भोपळा कापून घेऊया आणि आपल्याला ह्या अर्ध्या भोपळ्याची भाजी बनवून घ्यायची. आता पहिल्यांदा याची साल काढून घेऊया आपण. आता याची साल काढून झालेली आहे, आपण ह्याला कट करून घेऊया. ह्याच्या बारीक बारीक फोड्या करून घेऊया आपण, म्हणजे भोपळा लवकर भाजतोय. सुकी भोपळ्याची भाजी बनवायची आपल्याला. भोपळा चिरून झालेला आहे. आता आपण हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेऊया. चला आता बारीक करून घेऊया आपण. बारीक झालेला आहे. आपण पहिल्यांदा आता आपण गॅस पेटवून घेऊया. शेंगदाणे जरा आरड बोबडे करून घेऊया तोपर्यंत कढई गरम होईपर्यंत. नुसतं थोडं थोडं अर्धा अर्ध करून घ्यायचे आपल्याला. असं अर्धा अर्ध करून घेतलेलं आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. कढई गरम झालेली आहे आपली. 1.5 माप तेल टाकूया आपण. तेल गरम झाले, आपण पहिल्यांदा मोहरी टाकून घेऊया तडक्याला. लगेच जिरे टाकूया. नंतर आपण ठेचलेला लसूण टाकून घेऊया. आपला लसूण भाजलेला आहे, तोपर्यंत आपण जी आपण मिरची कोथिंबीरची ही करून घेतली होती ना मिक्सरला, ती टाकून घेऊया. ते पण तेलात भाजून घेऊया आपण. मिरची, कोथिंबीर, लसूण आपलं भाजलेलं आहे. आता आपण यात थोडीशी हळद टाकून घेऊया. हळद टाकलेलं आहे. आता आपण जे भोपळा कट करून घेतलेला आहे, आता आपण दुधी भोपळा टाकून घेऊया. हे सगळं आता आपण एकत्र करून घेऊया.
त्यात आपण मीठ टाकून झाकून घेऊया. भोपळा वापरते पण आणि शिजून पण होते. 1 मिनिट झाकून वाफ काढूया एक. चला तर आपण बघूया, एक वाफ काढलेली आपण. बघू शकता की थोडासा वापरला. आता ह्याच्यात आपल्याला जे आपण हरभऱ्याची डाळ भिजायला टाकली होती ती टाकून घेऊया. आपण हलवून घेऊया डाळ आणि भोपळा. अजून एक 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक 5 मिनटं आपण ह्याला वाफवून घेऊया. चला तर आता आपण बघून घेऊया की आपला भोपळा आणि डाळ वापरलेली आहे. आता ह्यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे आणि हलवून घेऊया याला. नंतर जे आपण आरड उघडे केले होते ना शेंगदाणे, ते टाकून घेऊया अर्धे अर्धे. आता एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवा, मग आपला भोपळा तयारच होतोय. भोपळा झालाय का बघून घेऊया आपला. बघू शकताय तुम्ही, आपला भोपळा तयार झालेला आहे. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हिरव्या मिरचीत केलेला आहे मी भोपळा. आणि मला जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा आणि एकदा ही रेसिपी करून बघा. धन्यवाद.